करजगाव ठेवा तुम्ही धेडा. मोतीराम सावकार करजगाव, मोतीराम सावकार करजगाव, गव्हर्नरची नोकरी त्या, गव्हर्नरची नोकरी, सव्वाशे एकर जमीन मरदा, लाडाची एकच मुलगी त्या, मीनाबाई नाव शोभे मुलगी, नेहमी मुलगी जाते शाळेत शिकण्या, कॉलेजचं दुसरं वर्ष होत, मुलगी लग्नाची आली वया, करण मुलगीच्या लग्न. ऐका रसिकांनो, एक लक्षात घ्या, एखाद्या बापाची एखादी मुलगी जवान झाली
बोला.
झाली,
त्याला एक सारखी चिंता लागते.
चिंता लागते.
ती चिंता कुठली?
कुठली?
कधी माझ्या मुलीचं लग्न होईल आणि कधी मी या चिंतेतून दूर होईल.
होईल, दूर होईल.
मग तो मुलीसाठी नवरदेव बघायला कुठे गेला?
कुठे गेला?
चालून गेला औरंगाबाद जिल्ह्याला, दगडू पाटील औरंगाबादवाला, लाडाचा एकच मुलगा त्या एसटी खात्याच्या नोकरीला. औरंगाबादचे राहणारे दगडू पाटील, त्यांना सुद्धा एकच मुलगा, नाव त्याचा अशोक.
अशोक.
एसटी खात्यात नोकरीला होता.
हा.
सावकार तिथं जाऊन पोहोचला, म्हणतो की राम राम पाटील, आज तुमच्याकडे आमची गंगा कावड अहो ही माझी मुलगी मीना, ती तुमच्या मुलाला दिसती जोडा अगदी शोभून दिसेल.
राम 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 राम. का? हा, बराबर आहे.
अहो तुम्ही जेवढा हुंडा मागशाल ना तेवढा मी देण्यास तयार आहे.
हा, ए,
मायबाप, स्वस्ताच्या काळात हुंडा बघा किती घेतला, एक लाख चार सोन्याच्या अंगठ्या, सोन्याचं रॉकेट, टीव्ही, पंखा, गादी, पलंग, गोदरेज, फ्रीज, सर्व हुंडा
किती घेतला? अंगठ्या, लॉकेट, मुलीला दिला.
मुली आपलं नवरदेव प्रेमानं विचारलं की जावाई बापू,
दिला.
अजून काय पाहिजे का? त्यावेळेला मला जावई म्हणतो की मामा, तुम्ही मला जो हुंडा दिले ना त्यात गोष्टीची कमी केली नाही.
कमी नाही.
तुम्ही फक्त आता लग्नाच्या तयारीला लागा.
हा.
लागा.
एकुलती एक मुलगी होती, गव्हर्नरच्या नोकरीत होता, सव्वा एकर जमिनीचा मालक एकटा होता.
हा. होता.
होता.
एकटा.
पण त्या मुलीचं लग्न कसं थाटामाटात केलं पहा.
हा.
कसा?
पत्रिका छापल्या औरंगाबादला,
आहे मीराबाई,
आई ग मीराबाई.
पत्रिका दिल्या सगळी सोयऱ्याला,
आहे मीराबाई,
पत्रिका दिल्या मित्र लोकाला,
आहे मीराबाई,
असा देवा मन मल्हारी व आई ग मीराबाई.
मंडपाच्या गल्ला गल्लीला,
आहे मीराबाई,
बँड लावला लग्नाला,
आहे मीराबाई,
आई ग मीराबाई.
हळदी लागली नवरदेवाला,
आहे मीराबाई,
हळदी लागलीच नवरीला.
आहे मीराबाई.
आई ग मीराबाई.
ऐका बघा रसिकांनो, हळद नवरदेवाला लागली, हळद नवरीला लागली.
बोला. नवरी लागली.
आणि त्या गव्हर्नमेंट सावकारने लग्नात पोलीस बँड कशासाठी लावला?
कशासाठी?
की माझ्या मुलीच्या लग्नात कुठली भानगड तक्रार व्हायला नको म्हणून पोलीस बँड लावला.
हा. नको. हो.
आता लग्न कार्यात म्हणजे आजच्या काळात काय होतं हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही.
बराबर आहे.
एखादा दारुडे येईल, वरणात पाय घालून निघून जाईल, असं होता काम नाही.
हा. नाही.
म्हणून त्यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला आणि पोलीस बँड सुद्धा लग्नात होता.
लावला.
हळद नवरीला लागली, नवरदेवाला लागले आणि लग्नाचा कार्यक्रम सुरुवात झाला.
लागली. नवरी लागली. झाला.
परंतु नवरदेवचे जिगरी दोस्त कोण?
पण
चंद्रकांत आणि रवींद्र.
हा.
त्याच्या बाजूला येऊन बसले.
हो.
हळूच नवरदेवच्या कानात विचारतं की अशोकराव, इतक्या मोठ्या माणसाचा जावाई झाला, हुंडा काय घेतला?
हा.
अशोकने प्रेमात सांगितलं की बाबांनो, अरे माझ्या सासऱ्याने मला काहीच कमी केलं नाही.
हा. कमी नाही.
एक लाख रुपये दिले, चार सोन्याच्या अंगठ्या दिल्या, सोन्याचं रकेट, टीव्ही, पंखा, गादी, पलंग, कपाट, फ्रीज वगैरे सर्व काय दिलं.
दिले. अंगठ्या दिल्या. सर्व दिलं.
मग या दोस्तांच्या नजरेत आलं, आता लग्नात विघ्न कसं घालायचं.
हा. घालायचं.
मग यांनी काय केलं, अरे अशोक, इतक्या मोठ्या माणसाचा जावाई झाला आणि इतका हलकट हुंडा घेतला.
काय केले? हा.
अरे एस टी खात्यात तू नोकरीला आहे काय, पाय पाय जाशील का ड्युटीवर?
हो. हा.
जी संधी तुला आज आहे नंतर नाही.
नाही. बरोबर.
एक काम कर, तुझ्या सासऱ्याला तू मारुती कर.
हा.
अशोकने विचार केलाय, खरंच मी गव्हर्नमेंटचा जावाई झालो, गव्हर्नमेंट सर्व्हिसला मी सुद्धा ते सुद्धा आहे, तर मला ड्युटीवर जाण्यासाठी गाडीच पाहिजे.
हो. हा. बरोबर आहे.
मग त्यांनी काय केलं, लग्नाचा प्रोग्राम बंद केला, शांतता झाली मंडपाला.
काय केले?
सासऱ्याने मनात विचार केला, लग्नाचा प्रोग्राम बंद कोणी केला, जावया जवळ चालून गेला. जावया जवळ गेल्यानंतर जावयाला म्हणतो की जावई बापू, लग्न का थांबवलं, तुम्हाला काही कमी पडलं का?
हा. काय थांबवलं?
अहो जे मागशाल ना ते देण्यास तयार आहे, तुम्ही फक्त मागून तर बघ.
अरे बघा.
म्हणजे अशोक हा जावई गौर सासऱ्याची कुठल्या भाषेत बात करतो माहिती? काय झाले तुमची शरी, काय देणार आणि काय ठेवणार? हा हुंडा मला दिलाय ना, हा माघारी घ्या, मी इतका का हलकट आहे का? सासरा म्हणतो की जवळ बापू रागावू नका, अहो प्रेमानं सांगा, मी देण्यास तयार आहे.
हा.
ए मला मारुती कारवाई ती पण आत्ताच्या आत्ता तरच मी लग्न करेल, ना ते सारं वराड घेऊन मी माझ्या निघून जाईल, मला काय गरज नाही.
नाही.
सासऱ्याने विचार केला, हा जर वराड घेऊन मागे निघून गेला माझ्या मुलीला दाग लागेल, कदाचित काहीतरी खोड आहे म्हणून लग्न केलं. बापू काय टेन्शन घेऊ नका, चार पाच दिवस थांबा, लग्न लावून घ्या आणि आठ दिवसात मी तुम्हाला गाडी घेऊन देतो.
थांबा. हा. घेऊन देतो.
जावई म्हणतो आता गाडी पाहिजे. सासरा म्हणतो की बापू मनुष्य किती श्रीमंत असला ना तो लगोलग गाडी घेत नाही, पहिले गाडीचा नंबर लावा लागतो, गाडी पास करावं लागते, पसंत झाली तर ठेवायची, नाही ते कैलासवासी राजीव गांधी यांच्या कारखान्यात रवाना करा.
नाही. हो. जमा करायचं.
तो म्हणतो मला काहीच माहिती नाही, मला काही चालणार नाही, मला आताच गाडी पाहिजे. शेवट सासऱ्याने काय केलं, डोक्यामधून फेट काढला रे, जावईच्या पायावर ठेवला, हात जोडून विनंती त्याला, जावईले हरामखोर जन्मेला, मागचा पुढचा विचार नाही केला, मागचा पुढचा विचार नाही केला, लात फेक त्यानं उडव. गव्हर्नर साहेबाचा अपमान झाला, रडत मंडपात गेला, जाऊन मुलगीच्या धरतो हाताला, घेऊन चाललाच घरा. ऐका बोला रसिकांनो, भर चौकात गव्हर्नर साहेबाचा अपमान झाला.
बोला. हा.
रडत रडत मंडपात गेला, मुलीच्या हाताला धरलंय आणि ओढत तिला घरात घेऊन चालला.
झालं. हा.
त्या पोरीसोबत तिच्या मैत्री सुद्धा या लागल्या.
हो.
पाटील म्हणतो की बेटांनो, अगं माझ्या मुली सगळं माझं दोन मिनिटाचं काम आहे, दोन शब्दाची समज देतो, माझ्या पोरीला मी लगेच मंडपात घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही बाहेर थांबा.
तयार. हो. थांबा.
पाटील घरात घुसला, आतून कडी दरवाजाला लावली, भिंतीवर टांगलेली तलवार होती, तलवार काढून घेतली आणि स्वतः आत्महत्या करायला सुरुवात केली.
हा. होती.
मुलगी मुलगी शिकलेली होती.
हो.
म्हणते की बाबा थांबा, हे काय करताय? अहो जर तुम्ही आत्महत्या केली मी मंडपात जाईल, मला ही पब्लिक विचारल काय गे पोरी तू आली आणि तुझा बाप कुठे गेला?
हा.
एवढ्या पब्लिक समोर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर काय देऊ? हा शब्द ऐकताच पाटील रडायला लागला.
लागला.
मुलगी म्हणते की बाबा का रडता म्हणे एखाद्या भोऱ्याचा पांढऱ्यासारखं? एक विचार करा, मी जन्माला आले नसते एवढ्या पब्लिक मध्ये तुमचा अपमान झालाच नाही, मग तुम्हाला इज्जत कमवायची का गमवायची?
झाला नसता. कमायचे.
बाप म्हणतो की बेटा चार चौघात माझी इज्जत गेली, आता माझा जगून काय फायदा?
बराबर.
बाबा तुमच्या हातात काय? तलवार आहे तलवार, या तलवारीनं माझा जीव घ्या आणि हुंडा म्हणून मारुतीकार माझा प्राण तुमच्या जावईच्या अंगावर फेका.
हा. हे पहा.
मुलगी झोपली तर धरणीला, छातीवर गुडघा दिला, जसं खाटकी कापतो बोकड्याला त्याच परमाने कापले मुलगीला. पाठी रक्ताने ओला झाला, हो झाला. पाठी रक्ताने ओला झाला हो झाला. मिठी मारून रडे फिरता हो आला. मिठी मारून रडे फिरता कुठे ग पाहू लाडके तुला, कुठे घेतले खांद्याला, रडत मंडपात गेला. दोस्त लोकांना पाहिलं फिरता, हरामखोर पळून गेले गावाला. सासरा जावया जवळ गेला, मारुती कार पाहिजे का तुला? प्रेत फेकलं त्याच्या अंगाला, जाई चड्डीतच मूत. पोलीस बँड होत लग्ना, बेड्या घातल्या नवरदेवा, जन्म असं हुंड्यान पवाडा के मंडळी तुम्ही लागले ऐका, चपला बूट घाला पाया, प्रेमाने रज द्यावं आम्हा.